नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपल्याला एक सर्वात महत्त्वाची न्यूज आपल्या हाती आली आहे, ती म्हणजेच काँग्रेसनेच दिला भाजपला पाठिंबा आणि ठाकरे गटाने केला खुलासा. नेमकं घडलंय काय आणि कोठे काँग्रेसने भाजपला पाठिंबा दिला, यामागचं कारण सविस्तर आपण बघू. तर मित्रांनो, सोलापूर दक्षिण मतदारसंघात काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराऐवजी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे आणि ठाकरेंची कोंडी यामध्ये मोठ्या प्रमाणात झाली. सोलापूर महाविकास आघाडीने सोलापूर दक्षिण मतदारसंघात अमर पाटील यांना उमेदवारी दिली आहे. मात्र प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे कोणत्या पक्षाचे आहेत? ते काँग्रेसचे नसून ही भाजपचीच बी टीम आहे. प्रणिती शिंदे स्वतःच्या राजकारणासाठी पक्षाचं काम करत नाही. त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा आहे. त्यामुळे आता भाजपकडून सुपारी घेऊन त्यांनी अपक्षाला पाठिंबा दिला आहे, असा घणाघात उद्धव ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनीच केला आहे. सोलापूर दक्षिण मतदारसंघात ऐनवेळी खासदार प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी दिलेले उमेदवार अमर पाटील यांच्यासमोर आव्हान निर्माण झालं आहे. शिंदे कुटुंबाच्या भूमिकेनंतर ठाकरे गट संतप्त झालेला आहे. याबाबत शरद कोळी म्हणाले की, प्रणिती शिंदे भाजपाची बी टीम आहे. भाजपचा प्रचार करत यातून त्यांची हातमिळवणी झाली आहे. तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल. यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर कुठेही खासदार म्हणून निवडून येणार नाही. याचा बंदोबस्त शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही. शिवसैनिकांचा केसाने गळा कापण्याचे काम तुम्ही केलेलं आहे, असा आरोपच या ठिकाणी शरद कोळी यांनी केला. तसेच सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरचा विकास केला नाही, प्रणिती शिंदे यांनी केला नाही. प्रणिती शिंदे यांना शिवसैनिकांनी मदत केली नसती तर स्वप्नातही खासदारकी बघता आली नसती, डिपॉझिटच जप्त झाले असते. उद्धव ठाकरेंच्या आदेशानंतर शिवसैनिकांनी केलेल्या कामामुळे तुम्हाला खासदारकी मिळाली. तुम्ही आभार मानायचे सोडून पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. यापुढची खासदारकी तुम्ही स्वप्नात बघायची, तुम्ही खासदार होणार नाही याची दक्षता शिवसैनिक घेणार, असंही शरद कोळी यांनी म्हटलेलं आहे. याच दरम्यान ही माणसं धोकेबाज निघाली, ते गद्दारीच करणार, कारण ते भाजपाचीच बी टीम आहे. भाजपाचा उमेदवार सुभाष देशमुख यांना निवडून आणण्यासाठी अपक्षाला पाठिंबा दिला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सावध राहावे, अमर पाटीलला निवडून द्यावे. उद्धव ठाकरेंचा शब्द म्हणजे शब्द, मात्र काही माणसं सकाळ, दुपार, संध्याकाळ शब्द बदलतात. प्रणिती शिंदे यांचे नामोनिशान सोलापूर जिल्ह्यातून मिटवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असाच खुलासा या ठिकाणी शरद कोळी यांनी केलेला आहे, जे की ठाकरे गटाचे उपनेते आहे. यांनी हा खुलासा केला आणि त्यामुळेच आता काँग्रेसची देखील कोंडी या ठिकाणी ठाकरे गटाकडून केल्याशिवाय राहणार नाही, कारण काँग्रेसच्या प्रणिती शिंदे सोलापूरच्या खासदार यांनी थेट भाजपला मदत व्हावी म्हणून अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देत ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम आपल्याला सोलापुरात होताना दिसलं. तर मित्रांनो, यावरतून तुम्हाला काय वाटतं? महायुतीत जशी फूट आपल्याला बघायला मिळत होती तशीच आता महाविकास आघाडीत देखील घडतंय का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.